कौतुक करणं फार दुर्मिळ झालं आहे आणि चार चौघात कौतुक करणं फारच दुर्मिळ झालं आहे. आणि हे काम महेश काणेकर सर बरीच वर्ष करतायत, त्यामुळे त्यांना धन्यवाद देतो. आप्पा काणेकर ट्रस्टच्या माध्यमातून हे ते जे काम करतात त्याबद्दल खरोखरच धन्यवाद देण्यासारखे भरपूर. माझं सोबतीण आणि एक बालकथा संग्रह रस्सा उडाला भुर्र हे दोन प्रकाशित झाले. त्याला खूप पुरस्कार मिळाले आणि सन्मानसुद्धा मिळाला, खूप प्रेमसुद्धा रसिकांचं मिळालं. आणि सध्या भेरा नावाचा चित्रपट माझा सुरू आहे, जो चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाला आणि आत्ता मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी तो चित्रपट दाखवत आहोत. तर त्याचा आत्ता शो सावडावला आहे 7 वाजता आणि तिथे गडबड आहे. आमचे दिग्दर्शक आणि कलाकार पाठीमागे बसले होते, पण वेळ झाल्यामुळे ते निघून गेले, त्यामुळे मला सुद्धा तिथे जावं लागतंय. आज 7 वाजता तिकडे सावडावला शो आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी आहे, सोमवारी सावंतवाडीला आहे. तर ज्यांनी बघितलं त्या सगळ्यांना तो आवडला आहे. आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेता चित्रपट आहे, फ्रान्सला गेला आहे, जर्मनीला गेला आहे, त्यानंतर एशियन फिल्म फेस्टिवलमध्ये त्याला अवॉर्ड मिळाले. असा आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळाला पहिला मालवणी चित्रपट आहे. आणि या चित्रपटात मला खूप महत्त्वाची भूमिका करायला मिळाली आहे. तर ज्यांनी ज्यांनी इथे काणेकर सरांनी बघितलं आहे, ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी तो कृपया संधी मिळेल तिथे बघा, किंवा आमच्या कल्पना मडिया मॅडम इथे आहेत, त्यांनी खूप त्यावर छान लिहिलं आहे. तर जेव्हा तुम्हाला तो बघायला मिळेल तेव्हा तो नक्की बघा. मालवणी मातीतला सिनेमा एक वेगळ्या विषयावरचा सिनेमा आहे आणि बघितल्यानंतर तुम्ही प्रत्येकाला तो भावतो की अरे आपण कित्येक वर्षात एक चांगला सिनेमा बघितला नव्हता, तो आता बघायला मिळाला. तेव्हा जर तुम्हाला आसपास कुठेही बघायला मिळाला तर तो बघा, आणि जर तुमच्या गावात तो जर लावावा असं तुम्हाला वाटत असेल तर माझ्याशी संपर्क साधा. खूप धन्यवाद, thank you sir. आणि thank you दादा मडके सर. ही जी त्यांची कविता आहे आता ज्यांनी म्हटली लई दिसांनी जावई लोक, ही कविता माझ्या सासूबाई इथे बसल्या आहेत, त्यांना मी बऱ्याच वेळा सर ऐकवली होती. <laughs> तर आज तुमच्या तोंडून त्यांना ऐकायला मिळालं. खूप खूप धन्यवाद. धन्यवाद मॅडम, धन्यवाद सर.